नमस्कार, मी मृणालिनी जांभळे. मी सक्षमा नारी यामध्ये आपलं स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत मल्टी टॅलेंटेड डॉक्टर रेखा काळे. त्यांच्याबरोबर आपण मल्टिव्हर्सिटी सक्सेस याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. रेखाताई.
येस, नमस्कार. मी डॉक्टर रेखा काळे. येस, बऱ्याच गोष्टी करते, बरीच पुस्तकं लिहिली आहेत. पैकी आज आपण बोलणार आहोत, आज मी सांगणार आहे तुम्हाला माझ्या online training portal Multiversity of Success याच्याबद्दल. आता काय आहे, स्कूल्स आहेत कशा, केटरिंग स्कूल आहे, बिझनेस स्कूल आहे, रेग्युलर शाळा कॉलेजमध्ये तर लोक जातातच अकॅडमिक्समधली, पण जगामध्ये सक्सेस स्कूल अशी वस्तू कधी आत्तापर्यंत झाली नव्हती जी आपण मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेसच्या थ्रू एस्टॅब्लिश केलेली आहे. आणि मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस हे याचं मेन एम आहे की लोकांना, प्रत्येक व्यक्तीला आपापल्या आयुष्यात यशस्वी होण्याकरता काय करायचं त्याचं प्रशिक्षण त्याला मिळालं. कसं आहे की कोणालाही जर का आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या यशाकरताच्या व्याख्या या वेगळ्या वेगळ्या असतात आणि त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या गोष्टींची ऑनलाईन ट्रेनिंग आपल्या या मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस या ऑनलाईन ट्रेनिंग पोर्टलवर उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म, क्रिएटिव्हिटी, ड्रॉइंग, म्युझिक काय वाटेल ते तुम्ही म्हणा त्याच्या गोष्टी तिथे तुम्हाला मिळतील. अशा प्रकारे. आणि एवढंच नव्हे तर ही ट्रेनिंग, आता समजा तुमच्यापैकी कोणीही ट्रेनर आहे, आता मे बी फॉर एक्झाम्पल मृणालिनी तू स्वतः आर्टिस्ट आहेस, तुला जर उद्या वाटलं की मला लोकांना ऍक्टिंग कसं करायचं किंवा कसं प्रभावीपणे बोलायचं हे शिकवावं, तर ॲज अ ट्रेनर तू स्वतः मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेसमध्ये ट्रेनर म्हणून रजिस्टर करू शकते आणि तिथे तुझे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम्स टाकू शकते.
अच्छा,
म्हणजे याप्रमाणे कोणीही ट्रेनर,
हा म्हणजे कुठल्याही क्षेत्रातले.
हो हो, कुठल्याही क्षेत्रातले ट्रेनर हे मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेसमध्ये ॲज अ ट्रेनर म्हणून रजिस्टर करू शकतात. हे रजिस्ट्रेशन पूर्णपणाने फ्री आहे. आणि मुळामध्ये एक मी स्वतः एक अकॅडमिशियन असल्यामुळे मला एका गोष्टीची जाणीव आहे की अकॅडमिक्समध्ये लोकांना असं लाईफ टाईम किंवा पॅसिव्ह इन्कम मिळू शकत नाही, पण जर त्यांनी त्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम्स रेकॉर्ड करून इथे टाकले तर त्यांना लाईफ टाईम पॅसिव्ह इन्कम मिळू शकतं. आणि या उद्देशाने माझी जी नुसती माझी स्टॅटिक वेबसाईट होती मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस, हे मी लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये इंटरॅक्टिव्ह पोर्टल बनवलं.
म्हणजे साईड इन्कम करण्यासाठी हा खूप चांगला उपक्रम आहे एक.
येस, कुठच्याही ट्रेनरला साईड इन्कम करायचं असेल तर हा उत्तम उपक्रम आहे. मात्र त्याच्यासाठी जे रेकॉर्डिंग करायची ती व्यवस्थित असलीच पाहिजेत, अट्रॅक्टिव्ह असली पाहिजे.
हो हो
ती झाली आणि ते अप केलं. जेव्हा लोक असं टाकतात त्यावेळेला आपली जी बॅक एंडची टीम असते ती एक चेक करते की स्टडी मटेरियल मधला कंटेंट व्यवस्थित आहे की नाही, आणि स्टडी मटेरियलमध्ये व्हिडिओज असतील तर त्या अप टू the mark आहेत की नाही, एवढ्या गोष्टी चेक करून तुमचे व्हिडिओज अप केले जातात. आणि त्याच्यानंतर जे विद्यार्थी पेमेंट देतात त्याच्यामधलं ते जी एस टी आणि काय काय ऑनलाईन चार्जेस थोडेफार आणि आपले हँडलिंग चार्जेस, एवढ्या गोष्टी कट करून बाकीची रक्कम त्या ट्रेनरच्या अकाउंटला अशी जमा आपण करून टाकतो, जितके जितके विद्यार्थी रजे घेतात शिकतात ते.
हं. म्हणजे ह्याच्यामध्ये बरेच फायदे आहेत. म्हणजे तुमची पब्लिसिटी तर होणारच, त्याचबरोबर तुम्हाला एक नवीन उद्योग पण मिळेल.
येस, एक्झॅक्टली. म्हणजे उद्योग ॲज इन लोकांची एक्झिस्टिंग कामं चालू राहू शकतात, प्लस ते ह्याच्यातून इन्कम करू शकतात.
हो.
So these are the thing.
Yes.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं आपण एक अपील करू शकतो लोकांना की सगळ्या ट्रेनर्सनी याच्यामध्ये मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेसला व्हिजिट तर करावी आणि ज्यांची इच्छा असेल पॅसिव्ह इन्कम कमवायची त्यांनी संपर्क करावा. म्हणजे आपण त्यांची कॅटेगरी त्याच्यात एक्झिस्टिंगमध्ये नसेल तर आपण ती ऍड करू, काही प्रॉब्लेम नाही. केटरिंगवाले कशा पद्धतीत डिशेस बनवायच्या ह्याचेही व्हिडिओज टाकू शकतात.
हो, नक्कीच नक्कीच. कॅटरिंग नाही आणि असे बरेच असे छोटे मोठे असे बरेच काही उद्योग आहेत जे आपण इथे दाखवू शकतो. त्यांना एक चांगला एक प्लॅटफॉर्म मिळू शकतो.
हो, होय, नक्कीच. That's
Yes.
तर रेखाताईंनी दिलेली ही माहिती खरंच खूप चांगली आणि उपयुक्त आहे. तर अजिबात वेळ दवडू नका आणि खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.